हॅलो गाईज, तर मी आता बनवणार आहे तिळगुळ तिळगुळ आणि शेंगदाणे याचे लाडू. तर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत एक अर्धा किलो. तुम्हाला हवे असतील तर जास्त घेऊ शकता, पण अर्धा किलो घ्यायचे. हे बघा किती छान दिसतात शेंगदाणे. आणि हे तीळ घेतलेले आहेत मी अर्धा किलो, एकदम गावरान तीळ आहेत, साधे नाहीत. आणि हा गूळ घेतलेला आहे गावरान, याला मी बारीक करून घेतलेले आहे. बघा एकदम मस्त छान. तर चला बघूया त्याची रेसिपी. इथे कढई घेतलेली आहे मी, आता ती गरम झाली, त्यात हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि बारीक गॅसवर छान हलके हलके वाफाळून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे एकदम बारीक, करपू द्यायचे नाही, हळूहळू भाजायचे. तर हे असे शेंगदाणे हलके भाजून घेतलेले आहेत मी. हे बघा, जास्त करपू द्यायचे नाही, काय नाही. बारीक गॅसवर एक दहा मिनिट भाजून घेतलेले आहेत. तर हे शेंगदाणे आता भाजलेले आहेत, मी याला बाहेर काढून घेते. तर हे तीळ भाजून घ्यायचे आपल्याला बारीक गॅसवर, असे दहा मिनिट छान हलके करपू द्यायचे नाही. तर हे तीळ आता हे बघा भाजून तयार आहेत. हे गाबोळे गाबोळे भाजलेले आहेत, जास्त लाल होऊ द्यायचे नाही, करपू द्यायचे नाही, एकदम छान भाजलेले आहेत. हे बघा मस्त टणटण उडत आहेत. आता हे शेंगदाणे मी भाजून घेतले आणि हे तीळ भाजून घेतलेले आहे. आता मी या शेंगदाण्याला असं बारीक बारीक करणार आहे, अर्धा अर्ध करणार आहे. त्याचे दोन दोन तीन तीन तुकडे करून घ्यायचे छान. याचे सालटे नाही काढायचे, तुम्हाला आवडत असतील तर सालटे काढू शकता, मी नाही काढत. तर चला आता याला बारीक करून घेऊयात. तर हे असे मी बारीक बारीक करून शेंगदाणे घेतलेले आहेत.
तर इथे हे शेंगदाणे घेतलेले आहेत कुटून मी आणि हे तीळ दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालायचा गूळ. गूळ एकदम गावठी आहे, काळा गूळ आहे, चिकट चिकट आहे एकदम. तर असा गूळ हा गरम याच्यामध्ये टाकला की वितळणार. तर हे असं तिळगूळ आणि शेंगदाणे एकत्र करून घेतलेले आहेत. आता मी याचे लाडू बनवणार आहे, लाडू बांधणार आहे. हे बघा, हे पूर्ण एकजीव झालेलं आहे. तर ही वाटी घेतलेली आहे मी छोटी, याला थोडंसं पाणी लावायचं आणि त्याच्यामध्ये हे तिळगूळ भरायचं. बनवून भरलं तर असं याच्यामध्ये काढून घ्यायचं. हे बघा, लाडू तयार आहे बनवून, छान बनतोय. तर हे तिळगुळचे लाडू बनवून तयार आहेत. ते बघा किती मस्त बनलेले आहेत, एकदम सॉफ्ट, खायला पण आणि टेस्टी, एक नंबर. सगळं आपण घरगुती पद्धतीने बनवलं आहे, सगळं गावरान वापरलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सगळ्यांना हॅपी संक्रांत.